नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण आहे ना रानात कारली घेऊन आलेले आहे. तर आज आपण आहे ना मस्त आहे ना मसालेदार असा रस्सा बनवणार आहोत कारली भरून आहे ना. तर ते बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. आणि काही जण आहे ना कारली वगैरे कडू लागते म्हणून खात नाही, पण आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते, त्यामुळे आपल्याला कारली वगैरे खायलाच पाहिजे. तर आहे ना ते कडू न होता आपल्याला आवडीनं खाता यावं असं ह्या पद्धतीने आहे ना आज आपण हे कारलीचा मसालेदार असं आपण हे बनवणार आहोत भाजी. तर ते बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. त्यासाठी आपण इकडे बघा मोठं मोठं आहे ना असं 3 कारलं घेतलेले आहे आणि इकडे एक टोमॅटो चिरून घेतलेले आहे आणि इकडं खोबरं आणि इकडे आपण शेंगदाणे भाजून आहे ना पूर्ण असं बारीक करून घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेले आहे, लसूण बारीक करून घेतलेले आहे, मीठ, आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, हळद पावडर घेतलेली आहे, देशी हळद पावडर, अर्धा लिंबू घेतलेले आहे आणि इकडे जिरं घेतलेले आहे. तर आता आपल्याला तेलसुद्धा लागणार आहे. तर आता आपल्याला आहे ना कारला चिरून घ्यायचं आहे आणि इकडे आपण एका भांडीमध्ये आहे ना पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये आपण मीठ घालूया आणि आपल्याला ते विरघळूसपर्यंत आहे ना आपल्याला इकडं कारली घेतले ना आपल्याला हे आता कारली हे चिरून घ्यायचं आहे. आता आपण हे मोठं आहे कारली, त्यामुळे ना एका कारलीमध्ये ना 2 भाग करून घेणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने आपण आहे ना इकडे 2 भाग करून घेतलेले आहे. तर आता आपण हे कारली आहे ना असं मध्ये आपल्याला चिरून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला चांगलं असं असं चिरून घ्यायचं. आतलं तुम्ही बी काढलं तरी चालते, नाही काढलं तरी पण चालते. आणि या पद्धतीने आहे ना इकडं कारली चिरून घेतलेली आहे आणि मी काय त्यातलं बी वगैरे काही काढणार नाही, काय नाही, कवळं आहे त्यामुळं. आता आपण इकडं हे पाण्यामध्ये घालूया आणि सगळं आपल्याला ह्याच पद्धतीने हे कारली चिरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि बारकं घेतलं तरी पण चालेल कारलं. समृद्धी काय चाललंय ग? ह्या पद्धतीने इकडं हे कारलं चिरून घेतलेले आहे आणि इकडं आपण हे पाण्यामध्ये घातलेले आहे. तर आता आपण एक 5 मिनिटं आहे ना असंच आपण हे पाण्यामध्ये ठेवूया. आपण मिठाच्या पाण्यामध्ये घातल्यामुळं ना थोडंफार आहे ना ह्याचं कडवटपणा कमी होतोय, त्यामुळं असंच आपल्याला हे मिठाच्या पाण्यात ठेवायचं आहे. तर आता आपण इकडे चूल पेटून घेतलेले आहे आणि चुलीवरती कढई सुद्धा ठेवलेली आहे. तर आता आपण कढईत आहे ना तेल घालूया. हे बघा आता तेल घातलेले आहे. आता आपण तेल थोडंसं गरम करून घेऊया. हे बघा आता आपण हे पाण्यात नाही ना सगळं आपण हे कारलं काढून घेऊया. पूर्ण असं आपल्याला ना पाणी यातलं काढून घ्यायचं. आणि इकडं चुलीवरती तेल सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण थोडंसं तेलामध्ये ना आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला आहे ना चांगलं असं सगळं हे परतून घ्यायचं आहे, थोडंसं मऊ होईपर्यंत.
असं आपण तेलामध्ये परतून घेतल्यावर सुद्धा आहे ना थोडंसं याचं पण कडवटपणा कमी होतोय आणि पूर्ण मऊ होते, त्यामुळे आहे ना मस्त भाजीमध्ये सुद्धा खायला चविष्ट लागतोय. हे बघा आता आपण तेलामध्ये ना चांगलंसं परतून घेतलेले आहे. बघा कारल्याचा रंग सुद्धा बदललेला आहे थोडंफार. तर आता आपल्याला आहे ना काढून घ्यायचं. थोडंफार आता कारले सुद्धा आहे ना मऊ झालेलेच आहे. बघा आता आपण हे काढून घेतलेले आहे. तर ह्यामध्ये घालूया जिरं फोडणीसाठी आणि लसूण बारीक चिरलेला, लसूण बारीक कुटलेला खलबत्त्यात. बघा आता चांगलं असं लसूण सुद्धा आहे ना परतलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो आहे ना पूर्ण मऊ असतानाच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि गरम असताना आहे ना पटकन आहे ना पिकलेले टोमॅटो असले की पटकन मऊ होते, जास्त वेळ लागत नाही टोमॅटो मऊ व्हायला. हे बघू शकताय किती पटकन असं आहे ना हे मऊ झाले टोमॅटो. तर आता आपण ह्यामध्ये घालूया आपलं देशी हळद पावडर आणि कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे ना हे डंकामध्ये कुठले आपले घरगुती मसाला आहे. तुम्हाला पण कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय. आणि चांगलं असं आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हे खोबरं आणि शेंगदाणे बारीक करून घेतलं तर ते घालायचं आणि मीठ घालूया. चांगलं असं आपल्याला हे मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला पूर्णपणे आहे ना हे परतून घेण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं आहे ना पाणी घालूया. चांगलं असं मसाला आहे ना शिजेल. अजून थोडंसं पाणी घालते आणि चांगलं असं हे शिजवून घेते मसाला सगळं. तर आपण ह्यामध्येच घालूया बारीक चिरलेला कोथिंबीर आणि 1-2 मिनिटं शिजवून घेऊया पूर्ण. बघा आता मसाला चांगलासं शिजायला लागलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया, आपण कारली फ्राय करून घेतलं होतं ना तेलामध्ये थोडंसं ते घालायचं सगळं आणि चांगलं असं आपण आहे ना सगळं मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया.
पूर्ण असं सगळं एकजीव व्हायला पाहिजे मसालामध्ये. आता ह्या पद्धतीने सगळं असं एकजीव करून घेतलेले आहे. तर ह्यामध्ये घालूया आपण पाणी. तर रस्सा किती पाहिजे त्यानुसार आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि चांगलं असं आपल्याला कारले सुद्धा आहे ना शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं थोडंसं जास्त. आणि ह्यामध्येच आपल्याला आहे ना इकडे अर्धा लिंबू घेतलेले आहे, त्यातला आपण बी काढून घेते. थोडंसं आपण लिंबू पिळून घेते. चांगलं असं आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. बघा आता ह्या पद्धतीनं आपल्याला आता ह्याच्यावरती झाकण लावून चांगलं असं आपल्याला ते शिजवून घ्यायचं. हे बघा आता बराच वेळ झालेले आहे. आता आपण भाजी तयार झाली का नाही बघूया. आता मस्त शिजतोय. तर आता कारली सुद्धा मऊ झालेलेच आहे. तर आणि मसाला सुद्धा छान दिसतोय. असंच आपल्याला ना ह्याचं भाजी तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे खाली काढून घेऊया. आता मस्त आहे ना जाडसर असं आहे ना हे रस्सा भाजी तयार झालेली आहे. आता आपण सगळ्यांना ना जेवायला वाढूया. इकडे बघू शकताय मस्त कारलेच आहे ना मसाला भरून भाजी केलेली आहे आणि इकडे तुमच्या दादांना पण वाढलेले आहे, त्यामुळं खाऊन सांगा कसं झालंय.
होय होय, आता काय मी थांबत नसतोय.
होय मस्त, होय मस्त मसालेदार झालेले आहे. होय जायचंय खेळायला जा, उठा आता उठा. जा जा.
कारभारने छान झालं का भाजी, एक नंबर.
होय झाली का छान? आणि त्यातला आपण बी वगैरे काय काढलं नाही बरं का, तसंच केलंय तरी पण आवडीनं खायला.
कवळं चार हे कारले असल्यामुळं नाद खुळा लागायला बघा.
होय.
मला तर जाम आवडलं.
होय, तर तुमच्या दादांना तर आवडलेलेच आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.